लोककलांच्या जतन संवर्धनासाठी समिती स्थापन करावी, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. राज्यातील लोककला, लोकसंस्कृती आणि पारंपरिक कलांच्या जतन व संवर्धनासाठी समिती स्थापन करावी, अशी सूचना महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली. विधान भवनात लोककलावंतांच्या समस्या, आव्हाने आणि उपाययोजना या विषयावर आढावा
वेगवेगळ्या जसं तामिळनाडूला कलाकार कल्याण.
विचारांचा, आपल्या नियमांचा, निर्णयांचा, कायद्यांचा प्रचार प्रसार होणं याच्यावर भर आहे.
बैठक घेण्यात आली. या बैठकीला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक श्री चौरे, पु ल देशपांडे, महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक मीनल जोगळेकर, लोककला अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे, सुशांत शेलार, लोककलावंत नंदेश उमप, डॉक्टर भावार्थ देखणे आणि खंडूराज गायकवाड उपस्थित होते.
हे केवळ पत्रकारांचं जसं एक शंकरराव चव्हाण महामंडळ आहे की ज्याच्या त्यामुळे समाजाचा सहभाग जेवढा घेता येईल तेवढं ते चांगलं होईल. त्यामुळे तुमच्या अडचणी बरोबर आहेत, पण आज भावार्थ देखणे आलेले आहेत, सुशांत आलेला आहे आणि प्रकाश खांडगे येते. तर आज आपला लोकसाहित्य आणि लोककला यासाठीचं महामंडळ त्या विषयाचं संवर्धन करून अधिक चांगल्या प्रकारे त्याचा कसं उपयोग होईल आणि ते आपल्या विभागातर्फे अधिक चांगला होऊ शकेल.
डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात विविध लोककला हा अमूल्य वारसा आहे. मात्र या कलांना आधुनिक काळात आवश्यक ते प्रोत्साहन आणि संरक्षण मिळणे गरजेचे आहे.
कारण सांस्कृतिक विभाग ज्या प्रकारने काम करतो त्याचा खूप उपयोग होईल.
त्यांनी पुढे सांगितलं की सांस्कृतिक विभागाने लोककलांसाठी स्वतंत्र समिती स्थापन करावी.
आणि तुम्ही जो तांत्रिक मुद्दा म्हटला ना, चौरे ना आपण, तुमचं नाव प्रसिद्ध आहे चांगलं, तर तीन प्रकारच्या ज्या कला आहेत ना, तर त्या कलांच्यापैकी दृश्यकला जी आहे, शब्द जे आहेत ते सगळे एकमेकाशी जोडले गेले ना.
या समितीमार्फत लोककलांचं संहतीकरण, संकलन तसेच लोककलांसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचं संग्रहालय स्थापनेचं काम हाती घेता येईल.
फक्त दृश्य आलं आणि फक्त शब्द आला म्हणजे आपण शब्दात न अडकता त्याची व्याख्या व्यापक करू शकतो का, आणि हेतू काय आहे आतापर्यंत झालेल्या यांचा जो अनुभव आहे उच्च तंत्र शिक्षण विभागाचा त्यात मी सगळ्यात जात नाही आहे, पण सांस्कृतिक विभागाची राजकीय इच्छाशक्ती असेल तर ते होऊ शकतं आणि तुमच्यात ती आहे.
तसेच विविध लोककला महोत्सव राज्यभरात व्यापक रूपात व्यापक स्वरूपात आयोजित करण्याचं नियोजनही या समितीमार्फत करण्यात येईल. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार म्हणाले, लोककलावंतांच्या समस्या, आव्हानं आणि त्यावरील उपाययोजना करण्यासाठी समितीची स्थापना आवश्यक आहे.
फडणवीस साहेबांचंही म्हणणं पडलं की सांस्कृतिक विभागालाच हे केलेलं चांगलं राहील, तुमचं अधिक त्यांच्याशी बोलणं होत असेल तर तुम्ही बोला.
या समितीच्या माध्यमातून शिक्षण विभागाशी समन्वय साधून लोककला विषयक प्रमाणपत्र कोर्सेस राबवण्याचं नियोजन करण्यात येईल.
हो.
तसेच लोककलावंतांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले.
माझ्या घरामध्ये भारुडाची खूप मोठी परंपरा आहे आणि चार पिढ्या भारूड ही जी कला आहे ती महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर परदेशापर्यंत नेण्याचं काम आणि वाचन संग्रहालयाचं काम करतो.
बैठकीत उपस्थित लोककला अभ्यासक, लोककलावंतांनीही आपले विचार मांडले.
जसं तामिळनाडूला कलाकार कल्याण.
विचारांचा, आपल्या नियमांचा, निर्णयांचा, कायद्यांचा प्रचार प्रसार होणं याच्यावर भर आहे. हे केवळ पत्रकारांचं जसं एक शंकरराव चव्हाण महामंडळ आहे की ज्याच्या त्यामुळे समाजाचा सहभाग जेवढा घेता येईल तेवढं ते चांगलं होईल. त्यामुळे तुमच्या अडचणी बरोबर आहेत, पण आज भावार्थ देखणे आलेले आहेत, सुशांत आलेला आहे आणि प्रकाश खांडगे येते. तर आज आपला लोकसाहित्य आणि लोककला यासाठीचं महामंडळ त्या विषयाचं संवर्धन करून अधिक चांगल्या प्रकारे त्याचा कसं उपयोग होईल आणि ते आपल्या विभागातर्फे अधिक चांगला होऊ शकेल. कारण सांस्कृतिक विभाग ज्या प्रकारे काम करतो त्याचा खूप उपयोग होईल. आणि तुम्ही जो तांत्रिक मुद्दा म्हटला ना, चौरे ना आपण, तुमचं नाव प्रसिद्ध आहे चांगलं, तर तीन प्रकारच्या ज्या कला आहेत ना, तर त्या कलांच्यापैकी दृश्यकला जी आहे, शब्द जे आहेत ते सगळे एकमेकाशी जोडले गेलेत ना. फक्त दृश्य आलं आणि फक्त शब्द आला म्हणजे आपण शब्दात न अडकता त्याची व्याख्या व्यापक करू शकतो का, आणि हेतू काय आहे आतापर्यंत झालेल्या यांचा जो अनुभव आहे उच्च तंत्र शिक्षण विभागाचा त्यात मी सगळ्यात जात नाही आहे, पण सांस्कृतिक विभागाची राजकीय इच्छाशक्ती असेल तर ते होऊ शकतं आणि तुमच्यात ती आहे. फडणवीस साहेबांचंही म्हणणं पडलं की सांस्कृतिक विभागालाच हे केलेलं चांगलं राहील, तुमचं अधिक त्यांच्याशी बोलणं होत असेल तर तुम्ही बोला.
हो.
माझ्या घरामध्ये भारुडाची खूप मोठी परंपरा आहे आणि चार पिढ्या भारूड ही जी कला आहे ती महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर परदेशापर्यंत न्यायचं काम आम्ही वारकरी संप्रदायाचं काम करतो. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा मी विश्वस्त आहे आणि यावेळी सोळा प्रमुख होतो पंढरपूरच्या वारीचा.